ए सई, तू काय करते? मी भाजी बनवते. अरे लगेच आपण बनव. मानसी, तू काय करतेस? मी इडल्या बनवते.
ए, काय करताय तुम्ही?
भांडी कुंडी खेळतोय.
मी पण येऊ?
ये.
बरं ऐकलत का? तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की लहानपणी जो आवडीने खेळ खेळला जायचा, जास्त करून लहान मुली जो खेळ खेळायच्या, तर तो खेळ म्हणजे भांडीकुंडी. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आजची पिढी पूर्ण मोबाईल गेमिंगमध्ये आणि टी व्ही मोबाईलमध्ये खूप दंग झाले, पण कोकणातली मुलं अजूनसुद्धा हे भांडीकुंडी, मातीतले खेळ खेळत आहेत. तर आजच्या व्लॉगमधून तुम्हाला तुमच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळणार आहे आणि तुम्हाला जुन्या आठवणींमध्ये आजचा व्लॉग घेऊन जाणार आहे. तर चला बघूयात आजच्या व्लॉगमध्ये लहान मुली कशा भांडीकुंडी खेळत आहेत त्या. तर आज खूप वर्षानंतर भांडीकुंडी खेळायला बसले या छोट्या मुलींसोबत. खूप छान वाटतंय. खूप जुन्या आठवणींना आज उजाळा मिळाला आहे. आम्ही सुद्धा माझ्या बहिणी वगैरे आम्ही सगळ्या एकत्र वाडीतल्या एकत्र होऊन अशीच भांडीकुंडी खेळायचो. खूप मजा यायची. तेव्हा मोबाईल वगैरे काही जास्त नव्हते, त्यामुळे विरंगुळा म्हणून ही भांडीकुंडीच असायची आणि मातीतले खेळ असायचे. आणि आज खूप वर्षानंतर खेळल्यानंतर खूप छान वाटतंय. तुम्हाला आता दाखवते भांडीकुंडीमधली भांडी. तर ही छोटीशी शेगडी आहे आणि स्वरा त्याच्यावरती भाजी बनवते. त्यानंतर हे छोटंसं मिक्सर आहे आणि हे इडलीचं भांडं आहे आणि हे चपातीचं छोटं पोलपाट लाटणं आहे आणि त्याच्यावरती मानसी चपात्या लाटते. हे भांडीकुंडीमधली छोटीशी भांडी ठेवण्याची जाळी आहे. हे इडलीचं भांडं आहे आणि हे पलिते वगैरे छोटे छोटे चमचे आहेत. हे इथे छोट्या छोट्या पानांच्या चपात्या बनवल्या आहेत आणि सई चपाती बनवते, बघू शकता.